मध्य प्रदेशातील छिंदवाडा इथं एका युवकानं आपल्या कुटुंबातील आठ जणांची हत्या करून गळफास लावून घेतला. आरोपीनं आधी पत्नीवर कुऱ्हाडीनं वार केला. त्यानंतर आई, बहीण, भाऊ, वहिनी आणि दोन भाची-पुतणे यांची हत्या केली. मामाच्या घरी गेल्यावर त्यानं दहा वर्षाच्या चिमुरडीवरही हल्ला केला. मात्र तो जीव वाचवण्यासाठी पळून गेला. यानंतर लोकांनी पोलिसांना माहिती दिली. तामिया तहसीलमधील माहुल झीर पोलीस ठाण्याच्या बोदलकचर गावात ही घटना घडली. मंगळवार बुधवारी रात्री अडीच वाजता आरोपीने पत्नी वयवर्ष तेवीस, आई वयवर्ष पंचावन्न, भाऊ वयवर्ष पस्तीस व वहिनी वयवर्ष तीस, बहीण सो वयवर्ष सोळा, पुतण्या वयवर्ष पाच, दोन भाची वयवर्ष दोन यांची हत्या केली. या घटनेनंतर गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एस पी मनीष खत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं लग्न एकवीस मे रोजीच झाले होते. आरोपीची मानसिक स्थिती ठीक न ठीक नसल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी त्याच्यावर होशंगाबाद इथंही उपचार झाले. पहाटे तीन वाजता पोलिसांनी घटनाची माहिती मिळाली. आजूबाजूच्या पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. घरात मृतदेह पडले होते. आरोपीचा मृतदेह काही अंतरावर झाडाला लटकलेला होता. बोदलकचर हे आदिवासी बहुल गाव आहे. आरोपी दिनेशचं घर गावाच्या एका बाजूला आहे. घरातील सर्व सदस्यांची हत्या केल्यानंतर तो काकाच्या घरी पोहोचला. काकाचे घर त्याच्या घरापासून पन्नास मीटर अंतरावर आहे. तिथं त्यानं दहा वर्षाच्या मुलावर हल्ला केला. कुऱ्हाडीनं मुलाच्या जबड्यावर वार केले. दरम्यान आजीनं येऊन आरडाओरड केली आणि आरोपी पळून गेला. आजूबाजूचे लोकही जमा झाले आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली. एसपींच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी जंगलात शोध घेतला. आरोपीचा मृतदेह गावापासून एकशे पन्नास मीटर अंतरावर असलेल्या नाल्याच्या काठावर झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. तमिना येथून मुलाला उपचारासाठी छिंदवाडा इथं नेण्यात आले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.